नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस मे रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आज रात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो बघूया आज रात्री कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज रात्री जर बघितलं तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो पुणे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये आज रात्रीला. आज रात्रीला पुणे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये चाकण, पुणे तसं हा जो काही परिसर आहे राहू, दौंड, शिरूर, आळकुटी, मंचर या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आज रात्रीला आहे. आज रात्रीला नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिक, देवळाली, नागपूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली, निफाड, ओझर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त आहे. इगतपुरी तसंच मुंडेगाव, आंबेवाडी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आज रात्रीला बघायला मिळू शकतोय. मराठवाड्यामध्ये बीडकडे देखील पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट राहील. बीड जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर कमी आहे, बाकी भागाकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो सातारामध्ये देखील विजांचा गडगडाट राहील, जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. सोलापूरकडे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय, पावसाचा जोर जास्त आहे सोलापूरकडे. सांगली आणि कोल्हापूरकडे विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आज रात्रीला बघायला मिळू शकते. तसेच मित्रांनो या ठिकाणी देखील धाराशिवच्या काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो आज रात्रीला. तर मित्रांनो आज रात्रीला या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भ, खानदेश या ठिकाणी आज रात्रीला विजांचा गडगडाट राहील, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस मे रोजी जर बघितलं तर एकोणावीस मे रोजी दुपारच्या दरम्यान पावसा जो पावसाला सुरुवात होत आहे. बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय, तर काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये किनारपट्टीला जर बघितलं, पुढील चोवीस तासामध्ये किनारपट्टीला सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, फोंडा हा जो परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सोबतच विजांच्या गडगडाटासह तुरळक भागामध्ये जोरदार देखील होऊ शकतोय. हा जो काही परिसर आहे राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे म्हणजे या ठिकाणी बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. एकोणावीस मे रोजी माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर जोरदार पाऊस राहील पुढील चोवीस तासात विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. खेड, दापोली, प्रतापगडकडे देखील जोरदार पाऊस, गोरेगाव, दिवेघर, रोहा, लवासा या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये.
रायगड जिल्ह्याकडे बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये एकोणीस मे रोजी विजांचा गडगडाट आणि दुपारच्या दरम्यान अलिबाग, चोंडी, पेण, खोपोली, कासमत या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. तर एकोणावीस मे रोजी नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होत आहे आणि या ठिकाणी नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण, ओझर, सापुतारा, वणी, जोपूल जोरदार पावसाची शक्यता आहे. ओझर, नागपूर, त निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, देवळाली तसेच पांढुर्ली, मुंडेगाव, तिरडे, डुबेर, नांदूर शेंगोटे, समशेरपूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता नाशिक आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं, अहिल्यादेवी नगरकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर हा जो काही परिसर आहे कोपरगावचा, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, केलवड या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त बघायला मिळू शकतोय. हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त आहे. श्रीरामपूर, राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राळेगाव, काढा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, करमाळा हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान. तर या ठिकाणी जुन्नूर, मंचर, चाकण जोरदार पाऊस, आळकुटी, शिरूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा जो काही परिसर आहे पुणे जिल्ह्याचा दायरी, लोणी काळभोर, वाघोली, पुणे, सुसगाव, पुनावली, आळंदी या सर्व परिसरामध्ये लवासा, सोनापूर तसेच शिवापूर, वेल्हे, दायरी, केठवल्ले, सासवड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो लोणंद, फलटण, बारामतीकडे जर बघितलं हा जो परिसर आहे या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार वाढत आहे. जोरदार पाऊस लोणंद, फलटण, बारामती या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये सातारामध्ये देखील जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर या ठिकाणी बघू शकता मेधा, वसोटपोट, सौराट, अरळ, अवर्डे, अरळ, श्रीशिंगे, अवर्डे तसेच सातारा, कोरेगाव, रहिमतपूर जोरदार पावसाची शक्यता. विजांचा गडगडाट देखील जास्त राहील. अंधह, पुससावेली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजेच एकोणावीस मे रोजी पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हा जो काही परिसर आहे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सोलापूर, अक्कलकोट जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि लगतचा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील पाऊस जास्त वाढलेला आहे. जत, संख आसपासचा सर्व काही परिसर आहे. तर मित्रांनो सांगली जिल्ह्याकडे जर बघितलं तर सांगली जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, जत, संख, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चिकोडी तसंच हा जो सर्व लगतचा परिसर आहे निपाणी, संकेश्वरा, गोकाक या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा तसेच इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, राधानगरी, गगनबावडा विजांचा गडगडाट मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस मे रोजी बघायला मिळू शकते. आज रात्री देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील चोवीस तासामध्ये. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, बेटकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान धरण क्षेत्राकडे जोर जास्त आहे. धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तसेच या ठिकाणी उत्तर भागाकडे जर बघितलं दौलताबाद, एलोर गुफाय, देवगतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर सर्वत्र विजांचा गडगडाट असं पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, अनवा, अजंता सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वाढत आहे. विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, अंबड, पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर, वडी, गोद्रा, मजगाव, शेवता सर्वत्र विजांचा गडगडाट राहील. या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. गेवराई, उमापूर, मंगरुळ, बीड जिल्ह्याकडे जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. माजलगावकडे जर बघितलं तर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. जोर थोडा कमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत बघितलं पूर्व भागाकडे जोर थोडा कमी आहे. वडवणी, तळेगाव, शिरसाळा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर कमी आहे. रात्रीच्या दरम्यान जर बघितलं रात्रीच्या दरम्यान देखील पावसाचा जोर कमी बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो बीडच्या या ठिकाणी बघितलं असता धार आंबेजोगाई, धारूर, केज या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान जास्त आहे आणि रात्रीच्या दरम्यान देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या परिसरामध्ये.
धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूमी विजांचा गडगडाट राहील पुढील चोवीस तासामध्ये. मध्यम सरींची शक्यता आहे, हलक्या मध्यम स्वरूपात. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. लातूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आहे. रात्रीच्या दरम्यान बघितलं तर लातूर आणि धाराशिवकडे पुढील चोवीस तासामध्ये रात्री आणि मध्यरात्रीला पावसाचा जोर जास्त वाढत आहे. बीड जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान. तर धाराशिवमध्ये जर बघितलं या ठिकाणी रात्री मध्यरात्रीला जोर जास्त वाढत आहे. लातूरकडे जर बघितलं लातूर, औसा, निलंगा, यशवंतपाल, उदगीर विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर जोर जास्त वाढत आहे. आणि मित्रांनो परभणीकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये परभणीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि पावसाची शक्यता परभणीमध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मात्र जोर थोडा कमी आहे परभणीकडे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. झरी, बोरी, जंतूर, सेलू या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते जास्त भागामध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये जर बघितलं नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. मात्र मध्यरात्रीला पुढील चोवीस तासामध्ये मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढत आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा पुढील चोवीस तासामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुमरी, हिमायतनगर, उमरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये बघितलं विजांचा गडगडाट राहील, पावसाची शक्यता थोडी कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. भंडारा आणि गोंदियाकडे जर बघितलं भंडारामध्ये देखील विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. आणि गोंदियाकडे देखील तीच परिस्थिती आहे, बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे, विजांचा गडगडाट जास्त राहील. आणि गडचिरोलीमध्ये जर बघितलं गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते आणि विजांचा गडगडाट देखील राहील पुढील चोवीस तासामध्ये. दुपारच्या वातावरणामध्ये विजांचा गडगडाट हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे आणि जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. गडचिरोली तसेच मूलसावली, चामोर्शी, घोट या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. चंद्रपूरकडे पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो चंद्रपूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये. आणि मित्रांनो चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर वाढत आहे, तर या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. एकवीस तारखेच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चंद्रपूरला पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकताय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये जोर कमी आहे. सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. यवतमाळमध्ये विजांचा गडगडाट राहील, पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळमध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पाऊस कमी आहे, मात्र विजांचा गडगडाट भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो यवतमाळमध्ये.
वर्धा जिल्ह्याकडे देखील विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अमरावतीकडे वर्धा यवतमाळपेक्षाही जोर जास्त आहे. अमरावती, बादनेरा, धा चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, मोझरी सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. अकोलामध्ये देखील मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच वाशिममध्ये देखील विजांचा गडगडाटासह पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बुलढाणाकडे जबरदस्त जोरदार पाऊस. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला हा जो काही परिसर आहे विजांचा गडगडाट जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये. रात्रीच्या दरम्यान पाऊस जोर जास्त आहे. चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता आहे. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे जळगावमध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता देखील आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासात जर बघितलं विजांचा गडगडाट राहील. भाग बदलत पावसाची शक्यता धुळे, साक्री, चिमठाणे, शिरपूर, सिंदखेडा, दोंडाईचा या परिसरामध्ये आहे. नंदुरबारकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये नंदुरबारमध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता नंदुरबारच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नंदुरबार, रानाला, कोपरली, शहादा, तळो, धनोरा, पोरचाक, सुतारे, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खमनी, नवापूर, विसरवाडी भाग बदलत पावसाची शक्यता जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.